तण व्यवस्थापन. पेरणीपूर्व किंवा पेरणीनंतर त्वरित प्री इमर्जन्स वापरायचे तणनाशक. पेरणीनंतर 2 ते 3 दिवसात उगवण होण्याआधी पेंडिमिथालिन 30% EC, मात्रा 1.0 लिटर प्रति एकर, पाणी 200 लिटर प्रति एकर. उपयोग: गवत व रुंद पानांची तणे नियंत्रण. फायदा: सुरुवातीचा तणांचा प्रादुर्भाव कमी होतो.
उगवणनंतर म्हणजेच पोस्ट एमर्जन्स वापरायचे तणनाशक. जेव्हा तण 2 ते 4 पानाचे स्टेज असतात किंवा पीक सुमारे 15 ते 25 दिवस असताना पुढील तणनाशकाचा वापर करावा. अडामा कंपनीचे शाकेड हा एक सिलेक्टिव्ह पोस्ट एमर्जन्स हर्बिसाईड आहे. यामध्ये प्रोपाक्विझाफोप 2.5% व इमाझेथापर 3.75% कंटेंट आहे, जो रुंद पानांचे आणि गवताळ तण नष्ट करतो. शाकेडचा डोज आहे 600 ते 800 ml प्रति एकर किंवा UPL कंपनीचे आयरिस सुद्धा वापरू शकता. यामध्ये सोडियम एसिफ्लुएरेन 16.5% व क्लोडिनाफॉप प्रॉपॅर्जिल 8% EC contents असलेले तणनाशक आहे, जे रुंद पानांचे आणि गवताळ तण नष्ट करतो. UPL iris 15 ते 25 दिवसानंतर किंवा पिकात तण 2 ते 4 पानाचे स्टेजमध्ये असताना फवारणी करावी. प्रमाण सुमारे 400 ml प्रति एकर.